राज ठाकरेंनी कोणच्या म्हणजे काय भावनेतून, कोणच्या कोणच्या परिप्रेक्ष्यातून ते वक्तव्य केलं हे बऱ्याच जणांना समजलं नाही. राज ठाकरे समजून घ्यायचं असेल तर काळापुढचा विचार जाऊन करणारा नेता आहे. राज ठाकरेंनी हे वक्तव्य केलं की आरक्षणाची गरज नाही. त्याच्यावर एवढा गोंधळ झाला की राज ठाकरेंनी कोणत्या भावनेने ते म्हटले कोणी समजून घेण्याच्या तयारीतच नाही. आज महाराष्ट्राच्या मध्ये सहनशक्तीच राहिली नाही की आपल्या बाजूने किंवा विरोधात मत ऐकून घेण्याची कुणाची इच्छाच राहिली नाही. आरक्षण नको याचा अर्थ लगेच सध्या जे चालू आहे आंदोलन त्याच्याविषयी त्यांनी लोकांनी जोडला. खरं म्हणजे राजसाहेबाचं ते म्हणणंच नव्हतं. राजसाहेबाचं हे म्हणणं होतं की महाराष्ट्र प्रदेश हा इतका प्रगतशील आहे, या राज्यामध्ये शिक्षण संस्था खूप मोठ्या आहेत, शिक्षणात आणि नोकरीमध्ये इतकी उपलब्धता इथं आहे. जर मराठी माणसांना घटनेप्रमाणे दिलेला अधिकार जर मिळाला, ऐंशी टक्के भूमिपुत्रांना जर प्राधान्य मिळालं तर आरक्षण कुणाला मागावं लागणार नाही असं राज ठाकरेंनी म्हटलं. याचा अर्थ तुम्ही केला की राज ठाकरे हे आरक्षण विरोधी, असं काहीही नाही आहे.
दुसरा.